हा, मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही? त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा. आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती, इथलाच आहे तो. पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पाय द्यायचं काम करतो. त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते आहे की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडतो. स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आणलं त्याने असं करून करून सगळ्या अडचणीत आणून ठेवले. स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला, सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली. आता ओबीसी बांधवांच्या सुद्धा पाठीमागं लागला आहे. नावीला जण कोणाला पक्ष काढायला लावेल, कोणी त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसींच्या त्यांना अपमानित करेल, त्याचा तो धंदाच आहे. त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आहे. आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको, नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो, तर नाविलाजानं मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार. किती दिवस सहन करणार दादा? तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बाऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बाऱ्या सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार, तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे. तीनदा आमचं चॅलेंज केलं आहे त्यांनी, तीनदा. आम्हाला बी काय मर्यादा आहेत, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार, मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणेसाहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आहे, आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं का तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय नाही. काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं? उत्तरच नाही आहे ना दुसरं. पाय पडून दमलोत, विनंत्या करून दमलोत, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली मोडून टाकली त्यांनी. मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला. नाही बोलणं नाही झालं, परंतु दहा तारखेच्या आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली. त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले तर असं आम्हाला ऐक्यू माहिती आहे बरेचसे, परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून, म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली, तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला, हे आमचं म्हणणं आहे. म्हणून दहा तारखेला आमरण उपोषण.